मार्गशीर्ष अमावस्येच्या पहाटे शेत पुन्हा एकदा जिवंत झालं होतं. अंगणात मातीचं गोल मडके ठेवलेलं होतं. त्यावर चुन्याच्या बोटांनी रेषा ओढल्या, कुंकवाचे पट्टे काढले. त्या मडक्यात काठोकाठ आंबील भरली. बाजरीचे, ज्वारीचे मुटके आणि पुरणपोळीचा नैवेद्य तयार झाला. शेतकरी मडके डोक्यावर घेऊन, काळी घोंगडी अंगावर पांघरून शेताच्या बांधावरून चालू लागला. ओळगे ओळगे, काळ्या आईचं चांगभलं. त्याच्या प्रत्येक पावलात मातीशी असलेली नाळ धडधडत होती. शेताच्या मध्यभागी काला फेकला गेला. जणू जमिनीला अन्न अर्पण केलं जात होतं. मातीचं मडके मानवी देहासारखं. वापर झाल्यावर ते मातीत विलीन केलं गेलं. माणूस जसा मातीतून येतो आणि मातीतच जातो, तसाच हा संस्कार. झाडाखाली माठाची पूजा झाली. आंबील, भजी, पुरणपोळी सगळ्यांनी एकत्र बसून खाल्ली. थंडगार आंबिलीच्या घोटात वेगळीच तृप्ती होती. जेवणानंतर काही झाडाखाली विसावले, काही झोक्यावर झुलले. संध्याकाळी दूध उतू दिलं. पेंढ्या पेटवून शेताला प्रदक्षिणा घातली. सूर्य मावळताना शेतकरी समाधानाने घराकडे निघाला, कारण आज त्याने देव नाही, तर निसर्गाशी आपलं नातं पुन्हा घट्ट केलं होतं.